महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार यांच्या माध्यमातून सर्वसामान्य नागरिकांसह महिलांच्या विविध योजना तळागाळातील शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही यापुढील काळात महिला, युवक, शेतकरी, कष्टकरी यांच्यासाठी प्रयत्नशील राहणार असून महिलांना घराबाहेर काढून त्यांनाही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून प्रवाहात आणण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या महिला प्रदेशाध्यक्ष माननीय रुपालीताई चाकणकर यांच्या मार्गदर्शनाखाली प्रयत्नशील राहणार असल्याचे मनोगत आज राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला प्रदेश सरचिटणीस जयश्री पाटील यांनी जत तालुक्यातील कुलाळवाडी येथे दौऱ्यावेळी बोलताना व्यक्त केले. यावेळी त्यांची प्रदेश सरचिटणीसपदी निवड झाल्याने त्यांचा कुलाळवाडी ग्रामस्थांच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी गावातील विविध समस्यांच्या बाबतीत नागरिकांशी संवादही साधून सदर समस्या जाणून घेतल्या. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे जत तालुका अध्यक्ष सुनील पवार व जयश्री पाटील यांच्या वतीने स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांसाठी मदत म्हणून पाच हजार रुपये देण्यात आले. दरम्यान यावेळी बोलताना तालुका अध्यक्ष सुनील पवार म्हणाले की युवकांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाशी एकनिष्ठ राहून हा पक्ष वाढवण्यामध्ये मोलाची साथ द्यावी आणि आगामी काळात ग्रामपंचायत निवडणुकांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला निवडून आणावे. यावेळी प्रदेश सरचिटणीस जयश्री पाटील यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देऊन आकाश नेमाने यांची उद्योग व व्यापार तालुका उपाध्यक्षपदी, यशवंत कुलदगड यांची जत तालुका ओबीसी विभागाचे तालुका उपाध्यक्षपदी, सागर नेमाने, शहाजी गुळदगड, सुरेश वगरे, साधू टकले, समाधान गुळदगड, सुरेश नेमाने, गिरजाप्पा टकले, सुहास नेमाने, भारत कुलाळ आदींच्या निवडी करण्यात आल्या. सदर कार्यक्रमाचे आयोजन यशवंत गुळदगड आणि साथीदार युथ फाउंडेशनच्या वतीने करण्यात आले.
गेला तुम्ही मला कधीही शब्द टाका की ताई तुम्हाला इकडे यावं लागतंय. महिलांच्या तक्रारी असतील, युवकांच्या तक्रारी असतील, कुणाचे राजकीय किंवा कुणाच्या शेतीचे विषय, इकडे शेतीचे विषय जास्त असतात कारण बरेचसे मॅटर मी सोडवण्यासाठी आले होते. ज्या वेळेला समाजसेविका म्हणून मी काम करत होते, चॅनलची संपादिका होते, संस्थेची संस्थापिका होते, या माध्यमातून मी इकडे मडगाव परत उमदी या गावामध्ये भरपूर वेळा दादा आलेले आहेत. जत तालुक्यामध्ये बऱ्याच ठिकाणी मी पोहोचलेली आहे. तर त्या ठिकाणी कार्य करत असताना मला एवढंच कळतंय की वाद हे आपल्या विचारांनी होत असतात. जोपर्यंत आपण दुसऱ्याचे विचार समजून घेत नाही तोपर्यंत वाद कधीच टळत नसतात. त्यामुळे माझी युवकांना सुद्धा विनंती आहे आणि सगळ्यांना विनंती आहे, वाद घालण्यापेक्षा आपल्याला काय करायचं हे सिद्ध करणं महत्वाचं आहे. आणि आपण आता महायुतीमध्ये आहोत, त्यामुळे महायुतीची ताकद आज आपल्या बरोबर आहे आणि जिथं अजितदादा पवार आहेत तिथं आपल्याला कशाचीच भीती नाहीये. कारण रोखबाई ठोक निर्णय घेणारे असे आपल्याला उपमुख्यमंत्री लाभलेले आहेत आणि ते आपल्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आणि त्यांच्या
खंडोबाच्या नगरीमध्ये आणि त्यांच्या पावन साक्षीनं आमच्या भगिनी आजच्या या कार्यक्रमास उपस्थित राहिल्यात. अशा आमच्या महाराष्ट्र प्रदेशच्या सरचिटणीस आणि एक रणझुंजार व्यक्तिमत्व आमच्या भगिनी जयश्रीताई पाटील. असं आहे की आता इथं आम्ही जे काम करतोय त्या कामाचं तुम्ही रिपोर्टिंग आता तुमच्याकडनं वर जाणार आहे मॅडम. आम्ही तालुक्या लेवलला काम करतोय, आमच्या कामाचं रिपोर्टिंग वर झालं पाहिजे. आमच्या इथं म्हणजे ह्या लोकांना आमच्या संधी निर्माण कशी करा करून द्यायला पाहिजे हे आम्ही बघतो, पण वर तुम्ही तुमच्या लेवलला, प्रदेश लेवलला तुम्ही आता तुमची पण आम्हाला मदत हवी आहे. तर समाजातल्या शेवटच्या घटकापर्यंत आम्हाला पोहोचताना शक्य नव्हतं, पण आमचे जिल्हाध्यक्ष माननीय वैभवदादा पाटील किंवा आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आपले अजितदादा पवार यांनी आम्हाला संधी दिली आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रचार आणि प्रसार करण्याची आम्हाला मुभा मिळाली आणि त्या माध्यमातून आम्ही आता तुमच्याशी जुडले गेलोय. आणि तर कुठल्याही कुठल्याही कामात म्हणतो मी, असं नाही की फक्त खाजगी वैयक्तिक असू देत किंवा राजकीय असू देत, सामाजिक असू देत, शैक्षणिक असू देत, पंचायत समिती, जिल्हा परिषद ह्या सगळ्या माध्यमातून आपण शंभर टक्के आपल्याला हा पक्ष मोठा करायचा आहे.